नमस्कार मी राजेश हिरवण एकशे त्रेपन्न बहसा त्याचा मनसेचा उपलब्ध आता मतमोजणी सुरू होती आतमध्ये आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे त्याचं कारण एवढ्या त्यांच्यासमोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात एका मशीनला एकच सील होतं त्यांना मिनत आलं एकच सील का तर त्या निवडणूक देण्याआधी हा एकच आवश्यकता त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के काहीच साठ टक्के अहो एवढ्या दोन दोन दिवस मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्के कसं असू शकतो गोष्ट आहे सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर माझ्या घरात चार बस माझी आई माझी मुलगी माझी माझी पत्नी आणि मी तिथे आम्हाला काही बोलत पडतं म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीनी किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी स्वतःला मतदान केलं नाही अशा प्रकारचं सगळं आता घोळ आहे गेले अनेक वर्ष आम्ही राजकारण काम करतोय या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय हो की आम्हाला बदल हवाय आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे पण मतदान गेलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा मतं फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या ना हाती नाही मिळाली असा घोळ आहे मी ज्या काउंटिंगमध्ये भक्त एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण तुमचं मत मांडा इलेक्शन्स बंद करून टाका अतिशय संताप आलेला आहे बंद करा इलेक्शन्स दरवर्षी हे होणार असेल ना तर अजिबात गरज नाही मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन्स फ्रॉड निघालेले आहेत नंबर वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा तरी हे लोक म्हणतात प्रोव्हिजन आहे असंच करावं लागेल आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते आय एस ऑफिसर्स इज नॉट रेडी टू लिसन अटर्न साहेब जर ह्या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दर वेळ लावत असेल किती तुमचाही वेळ जातो आमचाही वेळ जातो पक्षा पक्षाचा इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला हे नाही चालणार अजिबात खूप इझी घ्यायला लागलेत मग इलेक्शन कॅन्सल करा ते गणपत पटेल नगरमध्ये जिथे अजिबात कामं झालेले नाही तिथे लीड येतो हां तीन नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये तिथे मनिषताईना अजिबात येऊन दिलं नाही प्रचाराला येऊन दिलं नाही आम्ही प्रचार करून देणार नाही त्या वॉर्डमध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो हा उमेदवाराला तीन हजार उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्रीमध्ये मध्ये दोनच मतदार का आई बहिणीची बायकोची घरातल्या आजूबाजूची लोकांची मतं नाही मिळाली तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत हेच केलंय हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय आमच्या टॅक्सचे पैसे घालवायचे हा आम्हाला धड रस्ते द्यायचं नाही काही द्यायचं नाही हा त्या हिशोब इलेक्शन एक्सपेंडिचर कार्यालय आहेत त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत अजिबात आज एक रूल लावतात धुळे रूल लावतात यांचं इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेन ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात पोलिसांचा गैरवापर करतात लोक आय एस ऑफिसर खूप डॉमिनेटिंग आहे आणि आय डोंट थिंक शी शूड बी ऑन द टेबल तिने रिझाईन केलं पाहिजे अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कुणी असं बोललेलं आहे पण मी ॲज अ पब्लिक म्हणते ती आय एस ऑफिसर शी शूड रिझाईन मला नाही माहिती की जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर शी शूड डिग्नि शी शूड मेंटेन अ डिग्निटी नाही करत तिथे स्पष्ट मत आहे या सगळ्या धूळ मनसेला मतदान माझ्या घरी आमची चार मतदान दहा मतदान दहा पैकी फक्त दोनच मतदान होईल मोर रे बाय नाही मोर रे बाय हे लोक चार चार पक्ष तीन तीन पक्ष एकत्र येऊन लढतात अरे हिम्मत असेल तर आमची एकतरी लढणार मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद आहे ती आम्ही जर ठरवलं ना तर इथून कुणाला बाहेर जाऊन देणार ना की ताकद लावू माणसांची आम्ही शांत काय ना शांत त्याच्यामुळे आम्ही शांत घेतले नंबर अतिशय अतिशय लोकशाहीला कलंक आहे आणि आम्हाला दुर्दैव वाटत जिथे जिथे आम्हाला जिथे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी दोन दोन सहा मत मला वाटतं एक्सप्लेन जर केलं तर बरोबर एक्सपेंस कर एक्सप्लेन करू असं थोडी होते एकाच्या घरात दहा दहावीस वीस मत नाही कि कुठे गेली आहे पीपीएफ पीपीए च्या साऱ्या तिथे आमचं महाराष्ट्र नाव निर्माण होण्याची कार्य आहे तिथे फक्त पाच मत लोक स्वतः बोलले यावर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मतं मग तिथे फक्त पाच आम्हाला जनकल्याण नगर मध्ये शोधी काय काय कॅम्पेन करायला नाही दिले तिथे फक्त लीड कसं काय येतात त्यांचं आणि अख्खे शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केलं ते मत गेले कुठे आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलता तुम्ही बस आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा बरोबर आहे बरोबर आहे हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे हे असं होत असेल तर काही यूज नाहीये माझं ना आव्हान आहे सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये प्रिंट मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही ती पॉवर सोशल मीडियामध्ये लेट द पीपल नो व्हॉट इज गोईंग ऑन हिअर व्हॉट इज गोईंग ऑन विथ द दे डेमोक्रेसी ऑफ इंडिया लेट द पीपल नो नाओला कसं माहिती की आम्हाला एवढेच मिळणार आहेत करून जहाजा लीड ने पुढे कसं काय लीड पुढे त्यांना लीड त्यांची कशी काय पुढे भाजपचे भाजपचे एकदम स्वतःच सांगतात की लीड पुढे दहाजा लीड पुढे कसं काय अतिशय दुर्दव्य लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही सगळ्यांनी बॅकआउट केलेलं तर मी स्वतःच सांगितलं की तिथे बसून का उपयोग नाही आम्हाला जेलभरी टाकण्याची भाषा करतात त्यापेक्षा म्हणतात आपण बाहेर पडूया आणि जे घडलंय सगळं ते चुकीच आहे लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही या पेहलूकच्या माध्यमातून पुढे आलो त्याचं कारण की लोकांना कळू द्या की नेमकं का काय आतमध्ये त्यामुळे नमस्कार जय महाराष्ट्र